बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार. धर्मराव बाबा शेर आहे तर त्यांची मुलगी शेरनी, हा, आणि शेरनी जास्त घातक असते हे लक्षात ठेवायचं. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कर-, कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही. जे बोलतो, प्रश्न विचारतो, त्याच्यावरच टीका टिप्पणी होते. इतके ज्वलन समस्या आहे लोकांची. आता कसा हाल होत आहे, रस्ते बघा. सरकारने इथे बस ची मंजुरी केली होती, आतापर्यंत ते बस पण आली नाहीये. आली का ते बस? कुठे आहे ते बसचा आता पता नाहीये. सिरोंचावाले लोकांना इतकं अहेरीला यायला इतका त्रास होते. आता भामरागडचे लोक पुरामुळे रस्ता त्यांचा बंद झालेला आहे, ते येऊ शकले नाही. म्हणजे इतकी परेस अशी बिकट परिस्थिती आहे या जिल्ह्याची, पण या याचा प्रश्न कोणी विचारणार नाही. एकमेकांवर टीका टिप्पणी चालू आहे आणि काम कोणी करायला गेले तर त्याचा पाय ओढतात. मला हे तुमच्यासाठी मी हे पाऊल उचललं की आपल्याला जनतेसाठी, जनतेच्या सेवासाठी आपल्याला माननीय शरद पवार साहेब गटकडे जायला पाहिजे, महाविकास आघाडी सरकारकडे जायला पाहिजे, जेणेकरून आपण ल-, जनताची विषय मांडू शकतो. महायुती सरकार काय केली आहे, त्यांच्या तर दिमाग पूर्ण बीजेपी आणि आर एस एस सारखं त्यांच्या झालेलं आहे. झालेलं आहे की नाही? है की नाही? एस सी एस टी लोकांवर त्यांचा दुजाभाव करत आहे, पार्टिशन सारखं करत आहे, आपसा आपसामध्ये झगडण्याची प्रयत्न करत आहे आणि त्या विषयावर ते काही बोलतच नाहीये. कोण बोलणार आहे या विषयावर? सरकार का चूप आहे? म्हणून आपल्याला सरकार बदलायचं आहे. बदलायचं आहे की नाही सरकार? यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद लागेल, आपण सर्वांचा सहकार्य लागेल. बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार, मी असा समजणार आहे. पण मागच्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यासपीठावर महिला आयोग अध्यक्ष बसलेले त्यांच्या समोर जे व्यक-, शब्द वापरले ते चुकीचा होता की नाही? तुम्ही कबूल करा बरं, चुकीचा होता की नाही?
त्या भाषेमुळे आम्हाला किती दुखावलं हे आम्हीच जाणू शकतो. म्हणून मला हे डिसिजन घ्यावं लागलं अनिल देशमुखजी. कारण एक वेळ इथे म्हणतात की लाडकी बहीण योजना, लाडकी सन्मान करतात, महिलांचा सन्मान करतात आणि दुसरीकडे तुम्ही असं एक महिलांसाठी असं शब्द वापरतात जिथे आपले दादा उपस्थित होते, त्यांनी पण काय म्हटले नाही, त्यांनी पण त्याच्यात त्यांनी आपलं आपलाच हे विषय मांडला. जेव्हा तुम्ही हे कार्यक्रम घेता तर तुम्ही बाबांना तुम्ही सांगायला पाहिजे होतं. नाही कोणी सांगितलं? अरे अध्यक्ष मॅडमनी पण सांगितलं, भाभी बताय नाही बताय, अरे कोण बोलेगा ये सब. यासाठी मला मी पुन्हा म्हणणार की बाबांवर मला काही टीका करायच्या नाही, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहील. पण मला राग याचा आला की आ-, आदरणीय दादाजी दादा त्यांनी मला म्हटले की वस्तादांनी एक डाव राखून ठेवलेला आहे, मी जे चूक केली ते तुम्ही काय करू नका. दादांनी त्या व्यासपीठावर कबूल केली. मला दादा ज्ञान शिकवतायत तर मी दादाला विचारणार, तुम्हीच आमच्याकडे येऊन जा, का वाईट आहे? तुम्ही इतके वयस्कर शरद पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला, तुम्ही तेव्हा नाही वाटला की तुम पवार फुट साहेबांना सोडताना की आमचं घर फुटत आहे आणि तुम्ही मला टीका करता की तुम्ही असं काही करू नका, हे कोणतं आहे? आधीच आपण स्वतः हे करा, आपण स्वतः मान्य करायला पाहिजे की आम्ही घर फोडलो आहे. मी काय घर फोडली नाही, घर फोडून जात नाहीये. मला तर पवार साहेबांचा एहसान आहे, शरद पवार साहेबांचा, कारण ज्या वेळेवर बाबांना नक्सलाइट किडनॅप करून घेऊन गेले होते तर तेव्हाच आपले शरद पवार साहेब ते मध्यस्थी करून त्यांना तिथून आणले. आणि हा आज जे आहे हे मला पवार साहेबांना हे परतफेड करण्याची मला मिळालेली आहे संधी, हे मला सांगायचं आहे. कारण त्या परिस्थिती आम-, आम्ही तर खूप लहान होतो, आम्हाला काय माहित आहे काय घडते काय नाही. पण हे सर्व बाबांनी कबूल केले. कोणत्या त्यांच्या पिक्चरमध्ये, कोणता पिक्चर होता त्याच्यामध्ये सब बाबांनी स्वतः कबूल केले की मला पवार साहेबांनी काढलंय.
बाबा स्वतःच त्यांना पिक्चरमध्ये त्यांचं नाव घोषित केले, तर इतकं मोठा एहसान मी त्यांची मोठी मुलगी म्हणून मला हे फेड करण्याची संधी जयंत पाटील साहेब आपण दिली, ह्याच्यासाठी मी खूप खूप आपले आभार मानणार आहे. कारण पवार साहेब आले नसते तर आम्हाला पितृ पितृचा आश हे आम्ही काय सांगू आता की काय परिस्थिती काय झालं असतं, आम्ही काही विचार काही आता काय ते परिस्थिती मी ते काही सांगू शकत नाही, पण मी पवार साहेबांचा ते कधी पण हे विसरू शकत नाही. आणि अजितदादा तेच पवार साहेबांना सोडून गेलेले. मला एक अजून एक विषय सांगायचा आहे की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आम्ही तिकीट मागायला गेलो होतो तेव्हाच अजितदादांनी आम्हाला म्हटले होते की तुम्ही आम्हाला काय भीक मागायला आले तिकीटची, अशी भाषा त्यांनी बोलली होती. का की बाबा बीजेपीच्या वाटेवर होते, होते की नाही, म्हणून आम्हाला ते असा शब्द त्यांच्याकडून ऐकावा लागला. आणि त्या टाइमला माझ्यासोबत आमचे जे अध्यक्ष आहे, जे गडचिरोलीचे एक नंबरचे नालायक अध्यक्ष, ते आमच्या सोबत होते. आणि त्याच्यामध्ये ए बी फॉर्म मिळालं, ए फॉर्म मध्ये बाबाचा, बी फॉर्म मध्ये माझं नाव होता. आणि स्वतः दादा म्हटले की बाबा ते बीजेपी कडून लढत असेल तर तुम्ही घर फोडून आपल्या पार्टीतून लढा. मग तेव्हा काय फूट पडली नाही का? याचे साक्षीदार स्वतः जयंत पाटील साहेब आहे. आहे ना साहेब, आपण तेव्हा घर फुटलं नाही का मला सांगा. आता मी घरातून निघाली, मी काय घर फो जे आरोप पवार साहेबांना लावत आहे की घर फोडले, पवार साहेब काय घर फोडले नाही. मी स्वतः पवार साहेबकडे गेली तीन वेळा. इथे जाहीर मी सांगते की मी स्वतः पवार साहेबकडे गेली, त्यांच्याकडे गेली आणि मी मागणी केली. काय वाईट केलं, काय के वाईट केलं का मी गेली तर? हा, मला कोणाला कोणाकडे जायलाच पाहिजे होतं. हा, गेली मी आणि पवार साहेबांचा आशीर्वाद, माननीय सुप्रियाताईचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे. मी इथे गर्वाने बोलू शकते. आणि मला म्हणतात की घर सोडून गेले. आता मी काल सिरोंचावरून आलेली, आता तुम्ही सांगा, माझ्याकडे आता घरदार वगैरे काही नाही आहे. मी स्वतः बाहेर एक दोन कपड्याची जोडीने मी इथे आलेली आहे. आता मला घर पण शोधायला लागेल. मी काय ऐरीची मी मुलगी आहे, कोणाच्या घरी पण जाऊन राहू शकते. हा दुर्गेताई, बिलकुल.
मला कोणी काय थांब थांबू शकत नाही. कोणी विचार करत असेल की हे बाप लेक एक आहे, पण मी आज इथे सांगत आहे बाप लेक एक नाही आहे. मी माझा आता वेगळं डिसिजन घेतलेलं आहे आणि ते डिसिजन समोरपर्यंत टिकून मी ठेवणार आहे तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने. आणि तुम्ही मला मौका दिला तर आपण खूप काही काम करू शकतो. कारण मी माझं मी काय काम केली आहे मला काय परत परत सांगायची गरज नाही आहे. कारण सर्व महिला भगिनी, सर्व लोक, सर्व गावाचे लोक, सर्व मला बघितलेलं आहे मी कसं काम करते. साहेब, मी गाडीनी असे रस्त्यानी आपल्याला जे रस्ता बघितला तसं एका दिवसामध्ये तीन तीन तालुका मी फिरते. एक पुरुष कोणी फिर फिरायला असलं तर सांगा, त्याचं नाव सांगा, असं कोणी फिरलं असेल तर. आहे का कोणी असे पदाधिकारी आहे? कोणी असं कोणी येत नाही. आणि जे महाराज आहे ते महाराजच आहे. आता पण ते काय सुधारले नाही. सुधारले का? नाही सुधारले. आता आता तुम्ही येताना बघितलं, इतकं ऊन, चटचट ऊन मध्ये आम्ही आलो. महाराज आले असते का? नाही आले असते. आम्ही तुम महिला मुली असून पण आम्ही इथे आलो आहे तुमच्यासाठी, फिरतो तुमच्यासाठी, लोकांच्या समस्यासाठी. कारण तुमची आपुलकी आहे, तुमचा स्नेह आहे. कारण तुमच्या सुख, तुमच्या दुःखात, तुमच्या सुखात, सर्व याच्यामध्ये मी तुमच्याकडे आलेली आहे. म्हणून तुमच्याकडून मला अधिकार आहे, तुमच्या तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे, आहे की नाही? मला हे सांगायचं आहे की तुमचा आशीर्वाद, तुमचा सहकार्य माझ्यासोबत असंच तुम्ही राहू द्या. मी आपण सर्वांचे जे आहे प्रश्न ते आपण जसं मी जिल्हा परिषदमध्ये काम केलं आणि इतकं वर्ष काम केलं, पुढं पण तुमच्यासाठी मी राब राब राबणार आणि काम करत राहणार. मी परत परत, कारण मला सांगायची गरज नाही आहे मी कसं काम करते. फक्त तुम्ही मला एक मौका द्या आणि ते जे मौका मिळेल तर त्याच्या सोनं कसं करायचं हे मला चांगलं माहीत आहे. संधीचं सोनं कसं करायचं हे मला माहीत आहे. कारण मग कोणी पोटातून शिकून राजनीती येत नाही, बरोबर? आता तुम्ही म्हणणार की बा बाबा इतके मोठे आहेत तर खुनामध्येच असेल, पण असं हो असं पण नाही. कारण ताट आत ठेवल्यानंतर जेवण आपल्यालाच करावं लागते, बरोबर की नाही? कारण आपल्याला पण काय शिकून, आम्ही शिकलो, सगळं बघून शिकलोय, कोणी आम्हाला शिकायला शिक आलेला नाही, हात पकडून कोणी शिकवलं नाही, हे मी इथे सांगते. रस्ता बाबांनी तयार करून दिला होता, पण त्याच्यामध्ये जे काटे सर्व जे आले गोटे, ते मी स्वतः काढलं आणि ते रस्ताचा मी स्वतः तयार केलेला आहे आणि ते रस्ता तुमच्या सर्व लोकांपर्यंत जात आहे. कोणी किती पण म्हटलं की हे सर्व बापलेकीचं प्लॅनिंग आहे, काही प्लॅनिंग नाही आहे. मी वारंवार कहणार बोलणार आहे, काही नाही आहे, कारण जनता माझ्यासोबत आहे आणि जनता सोबत असले तर कोणाची भीती आपली? भरपूर फोन येणार आपल्याला, भरपूर धमकी येणार, येते की नाही? कधी फोन करत नव्हते साहेब, असे लोक लोकांना दहा दहा पंधरा पंधरा वेळा फोन येत आहे, फोन येत आहे ना? हे काय सर्व चाललेलं आहे? तुम्हाला का धमकी देण्याची हे आलेली आहे? का तुम्ही कार्यकर्ता तुम्ही जोडून ठेवलाच नाही, लोकांना तुम्ही जोडून ठेवलेला नाही, लोकांना आम्ही जोडून ठेवलेलं आहे. लोकां हे सर्व जे जनता दिसत आहे हे माझ्यामुळे आलेली आहे. आणि मी सांगते, जे बाबांनी म्हटलं दुधारी तलवारचा जे वापर केला, मला सांगायचं आहे दुधारी तलवार त्यांच्याकडे असेल तर मी माझ्याकडे दहा हात आहे, आता नवरात्री पण येत आहे आणि ते दहा हातचा वापर सर्व माझ्याकडे हत्यार राहणार आहे. दुर्गा आणि चंडिका रूप धारण करण्याची संधी मला देऊ नका, वाट बघू नका माझी. मी जितकी शांत आहे मला शांतच राहू द्या. शांत असलं तर बरं असते. धर्मराव बाबा शेर आहे तर त्यांची मुलगी शेरनी, हा, आणि शेरनी जास्त घातक असते हे लक्षात ठेवायचं, बरोबर? घातक असते की नाही शेरने, म्हणून त्याला काही छेडखानी करायची नाही. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कर-, कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही, हे इथे मी सांगू इच्छिते आणि माझे चार शब्द समाप्त करते.